हरे कृष्ण मित्रांनो, आज आम्हाला जायचं आहे गावाला, पण खूप जोराचा पाऊस पडतोय, बघू शकता. आता पाऊस थांबायची वाट बघतोय आम्ही, कधी पाऊस थांबतो आणि आम्ही कधी निघेन असं झालंय. बघूया कधी पाऊस जातो ते. सकाळी 6 वाजता खूप मोठा असा पाऊस पडत होता, म्हणून गावाला जायचं की नाही हा एक कन्फ्युजन होता आम्हाला. सध्या वाजलेले आहेत 9 आणि आता बघू शकता की पाऊस पण कमी झालेला आहे. त्याच्यामुळे आता आम्ही जायचं ठरवलं आहे गावाला, कारण की पावसामध्ये जाणं योग्य नव्हतं, कारण की बाळ आहे आपल्यासोबत, बाळाला. पण आता सध्या पाऊस थांबलेला आहे आणि आता थोड्याच वेळात अंकल आपला ऑटो घेऊन येतील आणि अंकल आले की लगेच आपल्याला निघायचं आहे आपल्याला त्यांच्यासोबत. आणि आई, मी, यशोदा आणि निधी बाळ सगळेच आपण आज निधी बाळ पहिल्यांदा आपल्या गावाला म्हणजेच भाडगावला जाणार आहे. आणि आज आपल्याला जायचं आहे गावाला, कारण त्याचं म्हणजे गावातले जे काही मंदिर आहेत, देव आहेत, त्यांच्या सगळ्यांचे पाया पडायचे, त्यांना नैवेद्य ठेवायचं आहे आणि पाया पडून आई सटवाई जी असते ती आई सटवाई करायची आहे.
आई सटवाई, आई सटवाई, सगळे देव मारुती वगैरे.
आणि आता मी पण चेंज करतो फटाफट, कारण लगेच 9:30 वाजेपर्यंत अंकल येतो बोलले होते, 9:15च्या जवळपास झालेले आहेत आता. चला तर रेडी होऊयात आणि निघूयात भाडगावला. बघू शकता अंकल आले आहेत ऑटो घेऊन, सगळे बसले आहेत ऑटोमध्ये आणि मी सुद्धा ऑटोमध्ये बसतो घरात. चला तर जाऊयात.
आज जायचंच नाही मग.
आणि मित्रांनो, गावाला जाताना जी आपल्या गावाला जाताना मांजरा नदी लागते, त्या नदीला कधीच पाणी नसतं, आपण बघत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. पण आज बघू शकता बऱ्यापैकी पाणी नदीला आलेलं आहे, कारण की काल संध्याकाळपासून सकाळी जवळपास 8 वाजेपर्यंत कंटिन्यू नॉनस्टॉप पाऊस चालू होता. त्याच्यामुळे पूर्ण नदी एकदम मस्तपैकी भरलेली आहे. पाण्याचा प्रश्न जवळपास मिटलेला दिसतोय लातूरचा, कारण की पाणी प्रश्न लातूरचा खूप मोठा गंभीर विषय आहे. आणि बऱ्यापैकी मोठा पाऊस पडल्यामुळे ह्या वर्षी तरी पावसाचा जो विषय आहे तो मिटलेला दिसतोय, कारण जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. अजून पण पुढे बघूयात आपण किती पाणी साचलेलं आहे प्रत्येक ठिकाणी.
पावसाळा संपेपर्यंत असं होतो.
अरे बाप.
कशी पेरणी होईल सांगा. फक्त उसात पाणी.
माणूस
हा, 4 महिन्याचा उन्हाळा आणि 4 दिवसाचा पावसाळा.
आज
किती आहे उसात पाणी?
पाणी
हे आपला वडा.
हा हा
आता पाऊस जर आला आपला रस्ता बंद होतो बरं का.
हा
म्हणजे रोडहून पाणी इकडं पडतंय.
लातूरला जायचं, तुमच्याच घरी येऊन राहतो आता.
या पाईपावाट पाय नाही गेलं म्हणून तिकडून पडत होतं सकाळी त्या रोडवरून.
हा, सकाळी तुम्ही येता ना?
हा, सकाळी येताना कधी रोड आहे का तिथून इकडे पडत होत.
हा, अरे बापरे,
तुला म्हणलं मग माती वाहून गेली.
बाबा बाबा, खरंच की. हे बघा आई.
आता ह्या लेवल पर्यंत माती होती कुण्या त्या पाईपाच्या वरी.
हा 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 हा, तो पाईपच वाहून गेलाय तो.
आता एवढा गुडघे इतका खड्डा.
वडा झालाय.
आता ही जमीन आहे बरं का, वडा तर इकडून आहे,
हा हा,
हे वडा झाला आता.
त्याच्यात न माता इकडून पाणी वाहून किती माती गेली असेल बाबा.
बघा ना.
मी तर 50 ट्रिप म्हणत होतो.
नाही नाही, 50 ट्रिप कशाच,
ऐकत नाही.
लय जास्त.
हे वडा झालाय आता वडा.
हे असं भरतंय पुन्हा गच, हे खचतंय आणि तसं भरतंय. बघ आता किती ट्रिप गेली असेल. गुडघ्याच्या वर खंगाळी पडली आहे
काय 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 खरं नाही.
आपल्या शेतात किती काही
बघ. हे
हे बघा, इकडून बी, अरे रे रे, तिकडून एक ओढा आलाय.
सकाळी इकडून इथून येत होतं, हे कुठलं वळण, त्याच्यात पाणी गेलं, इथून इकडं मारलं, ही वळण टाकलेलं तेवढं उंची आहे का, तेवढी माती वाहून गेली.
हा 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 हा, तिकडून येत होता असं डायरेक्ट.
हा,
टाकलं होतं बिचाऱ्यानं.
खरंच की.
इथून पाणी होतं,
वाहून आले पाणी
इथून इथून वाहिलं.
हा हा
आणि इकडे वाहत आहे ते पाणी.
म्हणजे अति पाणी आलं ते असलं टाकलेले वळण सुद्धा फुटतात.
हा,
छत्री लावून जायचं.
लेकराला न्यावं लागतं की काय मोठे जातील दुसरं. कसा आपण काढला दिवस बरा.
आता काढलाय कसं काय असणार गाणे.
करून येणे. आजचा हा vlog आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या vlogमध्ये. आणि पुढच्या vlogमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या गावातील देवदर्शन, सर्व जे आपण देवदर्शनासाठी आलो होतो, आई सटवाई वगैरे, मारुतीचे दर्शन, जे काही आपले गावातील मंदिरं आहेत त्यांच्या दर्शनासाठी, आणि ते दर्शन आपण करूया पुढच्या vlogमध्ये.